नमस्कार, मी कुमारी ऋतुजा रवींद्र फर्डे. प्रथमतः जिने मला जन्म दिला अशी माझी माय आणि जिच्या पावन स्पर्शानं मी धन्य झाले अशी माझी जन्मभूमी भारतमाता, या दोघींना मी प्रथमतः वंदन करते. शेतकऱ्यांच्या हितासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या सर्व महान मानवांना व त्यांच्या कार्याला प्रथमतः मी वंदन करते. मी आपणासमोर विषय मांडत आहे, मी शेतकरी बोलतोय. होय, मी शेतकरी बोलतोय. होय, तोच शेतकरी जो शेतात राबराब राबतोय, कितीही मेहनत घेतली तरी पोटाला अर्धीच खातोय. वाटलं होतं एके कोणी माझी हाक, होईल कोणी माझ्या आयुष्याच्या प्रगतीचा चाक, पण सगळ्यांच्या मनात माझ्याविषयी पापच पाप, पापच पाप. आज आठवण होते ती छत्रपती शिवाजी महाराजांची. हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा असे म्हणत नांगर चालवून त्यांनी स्वराज्याची पायाभरणी केली. कारण त्यांना माहीत होतं उभ्या जगाचा पोशिंदा शेतकरी हा जगलाच पाहिजे. शेतकरी सुखी तर राजा सुखी, हे त्यांच्या राज्यकारभाराचं प्रमुख सूत्र होतं. आज आठवण होते जगद्गुरू तुकोबारायांची, ज्यांनी स्वतःकडे गहाण असलेले शेतकऱ्यांचे सातबारे इंद्रायणीमध्ये बुडून त्यांना कर्जमुक्त केले. आज आठवण होते ती महात्मा ज्योतिबा फुले यांची, ज्यांनी शेतकऱ्यांचा आसूड केला. साऱ्या दुनियेचा जगण्याचा गाभा म्हणजे आम्ही शेतकरी आणि आमची शेती. आमची शेती हे एक असं क्षेत्र आहे जिथे बोगसगिरी, बैमानी, लबाडी चालत नाही. तिथे असते फक्त कष्ट आणि कष्ट. आणि इतके कष्ट करूनही माझ्यासारखा बळीराजा नाही नाही त्या संकटांना सामोरे जातोय. रात्रंदिवस पिकांची राखण करून स्वतः चटणी भाकर खाऊन साऱ्या जगाच्या पोटाची काळजी वाहतोय. एकेकाळी पडणारा किंवा अवकाळी पडणारा पाऊस, रानडुकरांचा वाढता उपद्रव अशा काही काही संकटांना माझ्यासारखा बळीराजा सामोरे जातोय. आणि त्यापासून मायबाप आपण अनभिज्ञ आहात. राबराब राबून आम्ही पिके काढतो, पण आमच्या मालाला भाव मिळत नाही. सगळा भाव कमी किमतीत एजंटच्या माड्यावर घालून आलेल्या तुटपुंज्या पैशात घर कसं चालवायचं सांगा ना. म्हणून मग व्याज, हप्ते, मुद्दल आणि आस लागते ती सरकारच्या ध्येय धोरणांची. पोटासाठी काढलेलं कर्ज डोईजड होतं आणि माझ्या घरची लक्ष्मी लंकेची पार्वती होते. होय, मी शेतकरी बोलते. अहो, तुम्ही दुकानात जाता, शंभर रुपयाची चप्पल दीडशेला दाखवून घेता, पेट्रोल पंपावर जाता, पेट्रोल टाकता, हॉटेलात जाता, हजार हजार रुपये बिल देता. पण जेव्हा माझ्यासारखा शेतकरी माझी भाजी घेऊन रस्त्यावर बसतो ना, अहो पाच रुपयाला जोडी दिली तर माझी माऊली म्हणते काय, तीन रुपयाला दे ना. अहो म्हणून म्हणतोय, दुपारचं ऊन डोक्यावर घेऊन बघा, मग तुम्हाला कळेल आम्ही काय मेहनत करतोय. लढून लढून थकलेत माझे पाय, लढून लढून थकलेत माझे पाय, आता तरी शासना माझ्या कर्जमुक्तीचं पाय.
अहो, सातवा वेतन आयोग लागू व्हावा, आमदार खासदारांचे पगार वाढवावेत म्हणून उपोषणं झाली, पण माझ्या मालाला हमीभाव मिळावा, स्वामीनाथन आयोग लागू व्हावं म्हणून किती झाली हो उपोषणे? इडापिडा टळून जाईल, बळीचे राज्य येईल, हाच आशावाद. अहो, जेव्हा आम्ही आमच्या मालाला भाव मिळावा म्हणून रस्त्यावर उतरतो ना, तेव्हा आमचे सरकार म्हणतात काय, आम्ही कर्जमाफी करू, पण कर्जमाफी केल्यानंतर शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील याची काय हमी? अहो, आज आमचे नेते लाखोंचे कोट घालतात, पण त्या कोटाला लागणाऱ्या आमच्या कापसाला दहा हजारांचा भाव देत नाही, अशी माझी व्यथा. होय, मी शेतकरी बोलतोय. मायबाप सरकार, मी असं ऐकलंय की तुम्ही जगाला डिजिटल करणार. होय, करा, आवश्यक करा, छान, पण त्यात एक तरतूद करा, ती म्हणजे अन्न उगवण्याची. नाही कसं आहे ना, आमची आत्महत्या ना तुमच्या डोक्याला कटकट. ऑनलाईन पिकवा आणि ऑनलाईनच खा, तरच तुम्हाला शेतकऱ्याची खरी किंमत कळेल. प्यावा नाही वाटत हो विषाचा घोट, प्यावा नाही वाटत हो विषाचा घोट, पण काय करणार मायबाप सरकार, मातीच्या वासानं भरतं का हो पोट? सूर म्हणतो साथ दे, सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे. दुष्काळाच्या दारिद्र्याच्या खाईत अडकलेल्या या शेतकऱ्याला तुझ्या मदतीचा हात दे, तुझ्या मदतीचा हात दे. सरते शेवटी शब्दांना पूर्णविराम देते, विचारमंथनाची रजा घेते. जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटते, हे विधात्या, एवढा कठोर कसा झालास की आम्हा बळीराजाला संपवून गेलास, संपवून गेलास. शेतात राबताना वाहत होत्या घामाच्या धारा, शेतात राबताना वाहत होत्या घामाच्या धारा, आणि आज आमच्या नशिबी उरल्यात फक्त आसवांच्या धारा, आसवांच्या धारा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.